खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चौक दूरक्षेत्र परिसरात मुख्य बाजारपेठमध्ये अवघ्या 2 मिनिटांच्या अंतरावर असलेल्या बाजारपेठेत महावीर ज्वेलर्स दुकानाच्या गल्लीत तसेच तुपगाव जाणाऱ्या रस्त्याच्या डाव्या बाजूला राईस मिल रोडलगत राजरोसपणे दिवसरात्र चौक पोलिसांच्या आशीर्वादाने मटका सुरू असून पोलिसांनी या अवैध धंद्यांकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष केलेले असून हा बेकायदेशीर मटका जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तातडीने बंद करावा अशी मागणी या परिसरातील नागरिक व महिला वर्गाकडून जोर धरू लागली आहे. विशेष म्हणजे हा बेकायदेशीर मटक्याचा अड्डा सर्वात मोठा असून लाखो रुपयांची आर्थिक उलाढाल होत आहे. त्यामुळे मटका चालकांची चंगळ होत आहे. मटका खेळणारे आकडे लावण्यासाठी गल्लीबोळातून बाहेर आपल्याच नादात तंद्रीत येतात. त्यामुळे एकमेकांची टक्कर होते. त्यामुळे वादविवाद निर्माण होऊन त्याचे रूपांतर परिणामी भांडणे होत आहे. पोलिसांना पोलीस दलाकडून मिळणाऱ्या कमी पगारातून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे शक्य नसल्याने येथील पोलिसांनी आर्थिक मदतीकरिता मटका जुगाराचा आधार घेतलेला आहे. परिणामी गृहमंत्री व पोलीस अधीक्षक यांनी येथील पोलिसांच्या या समस्येची तातडीने दखल घेणे गरजेचे आहे. एकतर येथील मटका जुगार कायमचा बंद करावा किंवा येथील पोलिसांचा पगार दुप्पट वाढवण्यात यावा. जर असे केले तरच येथील पोलिसांची आर्थिक समस्या दूर होईल, असे काही सुज्ञ नागरिकांचे म्हणणे आहे. Bureau report, Khalapur, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.